निपाणीतील युवकाची आत्महत्या. निपाणी येथील गॅरेज व्यावसायिक युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केली. अजय प्रेमसिंग रजपूत, वय 23, शिंत्रे कॉलनी, निपाणी असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. ही घटना मंगळवारी उघडकीस आली. घटनेची नोंद शहर पोलिसात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, सोमवारी कुटुंबातील सर्वजण रक्षाबंधनानिमित्त बाहेरगावी गेले होते, तर अजय व आजी हे दोघेच घरी होते. मध्यरात्री अजयने फॅनला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. परिसरातील नागरिकांनी याची माहिती पोलिसांना दिली. याबाबत मयत अजयचा भाऊ अक्षय याने दिलेल्या फिर्यादीमध्ये अजय हा गेल्या काही दिवसापासून आपला विवाह ठरत नसल्याने मानसिक तणावाखाली होता असे नमूद केले आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.